हट, हट, हट. दाजी माझ्या मागे लागले मित्रांनो.
ए, ए, कुठं पळ, थांब. उभा राहा, उभा राहा, उभा राहा. अरे उभा राह ना.
काय?
का पळाली तू? चल गे. पाहिले झाली नाटकं चालू बरं का. हा, अरे सर, लोकांच्या तोंड मग पाडालीस तू यार. हा?
मी काय पाडलं?
मग काय म्हणजे आता बघा भावांनो बहिणींनो, पहिले कपाट नेऊन ठेवले, काही सायमंती नेऊन ठेवले आणि ते घरात बसले रडत.
मी काय?
आता मी कामावून आलो बरं का, इतक्यात कामावून आलोय. मला आता थोडं जेवण घेऊन करत आणि बाकीच्या पसऱ्या रिक्षा बोललोय मी न्यायसाठी आणि त्याचं पहा तोंड कसं झाले. हा, काहून मग अपमान करायलास तू होय?
अहो मग नळ नाही ना तिथं. मी कसं राहू तुम्ही सांगा बरं, एक विचार करा बरं. तुम्ही पहिलं काय म्हणलं तर की सगळी सोय. आता मला वाटलं सोय आहे हा, पण नळ नाही तर तुम्ही सांगा ना पाणी कसं प्यावं मग? पाणी कोणतं ते याचं काय ते बोरचं पाणी. आणि ठीक आहे आपण याचं आणू, जारचं पण आणू. हा, जारचं पाणी तुम्हाला माहिती आहे नळी दुखतात का नाही आपले? कालपासून मग दुखायले. मग इथं हे तब्येत बरोबर नाही, खराब झाली मग तब्येत. काल नुसती गेले 2-3 घंटे तर मला घेऊन नाही.
आणि ते सायमन ठेवलेलं ते पुरा खर्च झालेला आहे. इकडे घरी
मग मी काय करू? सोडा.
चल बरं का. हा बघ यार, ते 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 लोक काय म्हणते म्हणते बघा म्हणते आणि पळून गेले म्हणते.
नाही मला नाही येत.
मग असं राहते का समोर?
नाही, सायमन घेऊन या तुम्ही.
हा.
मी नाही सायमन घेऊन.
आणि सायमन न्यायला बरं पळत होती पहिले पहिले. हं? आता काय मी जाऊन आणू का? काय म्हणते ते लोक मला? हा भावानं बहिणी, एक महिन्याची ॲडव्हान्स दिली मी, एक महिन्याची ॲडव्हान्स पैसे दिले.
जा तुमचे मित्र. जर तुमचा मित्र आहे ना तो समजून घेईन बिचारा.
अरे पैशामध्ये काय आज मित्र मित्राला व्यवहारामध्ये आणि ते देईन का पैसे?
ते काय नाही, मी सांगेन त्यांना, मी भाऊ मी.
चल घरी. अरे राहून चल ना, पण तुला काय?
नाही नाही नाही, मला नाही राहायचं. दुसरीकडे बघू आपण. तुम्ही एक विचार करा दाजी, पाणी नाही तिथं, पाणी कसं? तुम्ही एक विचार करा बरं. हा, आजूबाजूला ठीक आहे बाबा, आजूबाजू.
तू तर लय म्हणते मग पहिलं दाजी चला तिकडे, दाजी चल तिकडे होय. मग तुला आता काय व्हायला समोर?
तुम्हीच म्हणला चांगलं आहे म्हणून, तिथं खुलं खुलं वातावरण आहे, चांगलं आहे, असं झालं तर झालं तुम्ही म्हणलात.
आता तूच म्हणते मला साऱ्या खुल्यामध्ये आवडते म्हणे असं.
आता मग खुल्यामध्ये आवडते, पण मग तिथं पाणी तर पाहिजे ना भावना बरं. तुम्ही सांगा बरं, एक विचार करा. तिथं ना पाण्याची सोय आहे, सगळं बाकी सोय आहे, पण नळाचं पाणी नाहीये. आणि मला नळाचं पाणी लागतंय, मी जारचं पाणी पिणार नाहीये, सांगून ठेवते आधी.
अरे काय होते लोक जायचं पाणी पिते.
नाही नाही भाऊ, नाही. जसं ना आजूबाजूला नळ असते तर मी म्हणले असते हा बाबा आजूबाजूला नळ मी आणते, दोन चार काय मी आणले असते. तसं पण मी पहिले पण पाणी आणले का नाही, असं काय नाही आपलं बरं का. मी पाणी आणलंय मी जेव्हा नळ नव्हतं.
मग तो म्हण नाही का मग अपमान करायचं मग तिथं?
ते मला घेऊन देणार नाही, मला घेऊन देणार नाही.
हा. अरे थांब ना, उभाच राही ना. ए यार उभा राह. तू ऐकतच नाही ना मग.
सोडा.
ऐकून घे ना चल. ते बाकीचा पसारा भर, कपडे बिपडे भर, जर कपडे भर बरं का. नाही दावा इकडं बघ. हे म्हणू बरं का, हे काय बरं का, हे इकडं डोक्यात घालताय बरं का. आता माझ्या डोक्यात ताणून देऊ हा, नाही तुझ्या डोक्यात घाल बरं का मी
आ!
बरं का. हे काय असे नाटक हे?
मला मला काय नाही करणार.
पहिलं मला म्हणायचं दाजी मला नाही राहायचं, मला नाही राहायचं ना, आता लागली रडायला. काहून बसल्या बसल्या रडायला घरामध्ये? हा पहिले म्हणत नाही मग माणसाने.
मग तुम्ही तर म्हणले ना चांगलं आहे चांगलं आहे, मग त्याला मी काय करणार सांगा बरं, तुम्ही सांगा. हे काल काय म्हणले त्याला चांगलं आहे असं आहे तसं आहे. मी मला ध्यानातच नाही आलं त्यांना विचारायचं की दाजी तिथं पाणी आहे का.
आता तुम्हाला काय सांगावं तिकडे बघा, हे माझ्या चपला हिच्यामुळं, हे हिच्या मागं पुळपुळ माझ्या चपला तुटले पाहिजे बघा, बघितले का? चप्पला तरी मग अंगुठ राहिला का या बाया मागं पळू पळू? हा अरे एवढी नको माझी परिस्थिती बघा, अंगुठा राहिला अंगुठा ह्याच्या मागं पळू पळू येड्यासारखी लागली का येड्यासारखी. एखादं भूतगीत लागले का, एखादी सैतान लागली काय माहिती हिला. आण मला भाकरी इकडे आण, खाऊन दे बाबा, भूक लागली मला. सकाळ उपाशी मी आताच का म्हणालो. अरे एवढं नसतं माणसं जाय ना आण ना खाऊन ये.
अहो दाजी एक विचार करा, मी 2-3 घंटे तिकडे राहिले मला दुखणं आले, आले का नाही दुखणं? मला लय त्रास व्हायला दाजी, शपथ सांगायली मी, मला लय त्रास व्हायला. मी नाही बाबा आपलं एक तर पान नाही, भावनं बिनो पान नाही तिथं बरं का, खरी गोष्ट सांगायची तुम्हाला. आणि आहे ना सर अंधार अंधार किटे असं तिथं कसं तरी बहीण बहीण वाटतंय.
आणि मोठ्या डोळ्याचे लोक दिसते काय तिकडे? इकडे बारका डोळ्याचे तिकडे मोठे लोक डोळ्या दिसत असेल. अरे काऊन मग अपमान करलेस तू, काऊन नाही? हं? माणसाने एकच निर्णय धरला पाहिजे.
जाऊ दे आपलं जावा रोज, आपलं जेव्हा रो हाऊस नाही ना दाजी तेव्हा आपण तिकडे जाऊ. कशाला?
अरे मग पहिलं म्हणलीस कशाला मला तू? तर म्हणतो
<laughs>
डोळा खेळताना घेण्याचे दोन्ही आपलं तोंड आली, अजून हाताने तुले का म्हणून आलं तू?
तुम्ही काय मला तुला चांगलं आहे म्हणून मग असं आहे तसं आहे, मग मला तुम्ही म्हणजे काय मी तिथं पण असंच करीत बसू काय, मग पाणी आणत बसू कुंकून कुंकून होय? हा?
काय रे तर लोक नाही का पाणी आहे?
नाही ना, मी नाही येत भाऊ, मला यायचं, मी नाही येणार. जिथं चांगलं रो हाऊस आहे ते म्हणजे चांगलं चांगलं बघा तिथं. तुम्ही रो हाऊस म्हणला होतात ना, ते वेळ आहे म्हणला.
मग त्याचं काम चालू आहे का ते काय असं हे का आपलं काय म्हणते ते पत्र शिडीसारखं मारायचं लगेच जायचं तिथं राहायला, त्याला काही वेळ लागतो की नाही लागत?
मग जाऊ द्या रो हाऊसमध्ये जाऊ आपण. है ना, रो हाऊसमध्ये जाऊ, जाऊ द्या, जेव्हा होईन तेव्हा आहे ना. तवरक इथं तुम्ही काय करा माहिती का, चांगलं इथं म्हणजे असं नाही दुसरीकडे बघा दाजी.
दुसरीकडे बघा.
एक काम कर आता, तू जाऊन बघ आता. मला तर मी जे बघायचं ना ते बघितलं, पण आता स्वतः जाऊन तू बघ. तुला बघलं आवडलं तर मला सांग आणि जे काय किरे मी ते ते देतो.
दाजी, तुम्हाला माहिती आहे, माणसाला जेवढी माहिती असते तेवढी बायाला असती का? मला माहिती का? घरामध्ये बसल्या बसल्या सांगा बरं तुम्ही.
आता बघा भावानं बहिणीनो, कधी म्हणते इकडं राहायचं, कधी म्हणते तिकडं राहायचं आहे. हां, ही काय करले माहिती आहे का, ते बावळटपणाला लई करत बावळटपणा. मला तर वाटतं ती येडी बिडी झाली काय, मला काय समजा ना. ह्या गलीत फिरती, त्या गलीत फिरती.
अहो, मग मी घरात बघत फिरते ना, घरात धुंडीत बघते मी, चांगलं घर कुठं भेटन आपल्याला चांगलं किरायाने का व्हायना, असं बघते मी.
आता त्या बाया पाहिजे जाऊन एक एक घंटा बसीस गप्पा मारीत.
मग विचारायला लागत आहे का नाही होय? सांगा बरं तुम्ही बायाला, कुठं आहे घर चांगलं आहे का, तुमच्या ओळखीचं पाळखीचं आहे का नाही? तर मी आता चाललेच होते, निघालेच होते, तर आले दाजी आणि मला एक तर मला नाही जायचं भाऊ तिथं, मी नाही येणार, मी येत नाही. तुम्हाला काय करायचं तर करा.
नाही येत ना तर काय कर माहिती का, ते ठुलेलं ते ऐकून घे, ते ठुलेला पसार तू घेऊन ये आता.
हा, पण येत मी येतच नाहीये बस. मी नाही येत, तुम्ही सांगा.
तो जे नेला ना मला ते पसार तू घेऊन ये, बरं का?
मग पच्ची होईन की.
आणि मै पच्ची होईन मग काय नाही का, मै पच्ची व्हायला पाहिजे.
तुमचं काय नाही होत, तुम्ही लोकायला माहिती आहे तुम्ही किती गरीब आहेत बिचारे.
आणि तू
होय, लोकाला मी गेल तर माझ्या संग भांडण करून ते बाबा.
10 दिवस फिरली ती निशे एक रूम पाहायची त्याची. म्हणले बाई जाय ना, तुला काय आमची गेली दिसायला की इथे ना काही तुम्ही आग होत म्हणजे भांडणं करता कोणासंग.
अहो, ती चांगली गल्ली, सुशिक्षित लोक आहेत तिथं, कॅमेरा आहेत प्रत्येक घराच्या सामनी, दारा सामनी.
काय म्हणले मग तुला, जा म्हणे बाई इथं नाही भेटत काही तुम्हाला. त्याच्यामुळे लोकाला गोड बोला थोडंसं, गोड बोलत कोणी बसतंय, चहा प्या म्हणतात.
काय तरी चव्हाण धावाची काय तरी. मला वाटलं सुशिक्षित लोक आहेत.
अहो चहा ते प्या म्हणा तिला कोणी तिथं, बाई जा म्हणे इथं रुमा खाली नाहीत म्हणे कोणाची.
हा, मी जाय ना त्या गलीमध्ये. काहीतरी गली सुशिक्षित सुशिक्षित म्हणायला आणि निसच काय कॅमेरा आहेत, अहो कोणी मरून पडलं तर बघणार नाहीत कोणी. सुशिक्षित गली अशी काय कामाची ती गली?
आणि आहेत काय बारकल्या बोळ्यात ते रिक्षा जाय नाही त्याच्यामुळे म्हणणे.
तेच म्हणलं, अहो असे सुशिक्षित म्हणतात ते लोकांनी, जे सुशिक्षित गली आणि काहीतरी कोणी बाहेर येऊन बघत नाहीये. आमची गली बघा बरं किती चांगली, सुखादुखीला तेव्हाच काम येतात लोक पळत पळत. ते काय मार, अहो, चोर जर मारून गेला ना बादा बादा ते लोक हे उठणार नाहीत. आणि काय जमलं मोठा मोठा बिल्डिंग.
बरं काय काय ते राहायला पसारा तू घेऊन ये.
मी नाही, मला काय घेणं देणं नाही आणि काय नाही, बस.
अरे तू ऐक ना मायला, ऐक ना तू. हा
पदर सोड, पदर सोडा.
कोण पळालीस तू?
मला यायचं, मला मला तिकडे जायचं.
अरे डोक्यात आणला तो मायला गळा बसला मग मिठाचं पाणी ठेवू गरम करू.
नाही ना, मला घेणं देणं नाही. मला घेणं देणं नाही बस.
अरे चल ना, अरे चल ना रे. अहो नखरे का तू? होय घरात, बस, होय घरात, बस. बस. बस.